Navi मुंबईतून एक महत्वाची बातमी समोर येते. Navi Mumbai महानगरपालिका क्षेत्रात भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रातील एमबीआर मध्ये नवीन जलवाहिनी जोडण्याचं काम सुरू करण्यात येत आहे. यामध्ये दुरुस्तीची कामे देखील पार पडण्यात येणार आहेत. ही कामे मंगळवारी चार नोव्हेंबर पासून सुरू करणार असून या दरम्यान मुख्य जलवाहिनीवर पाणी पुरवठा तब्बल अठरा तास बंद राहणार आहे. महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी नऊ वाजल्यापासून बुधवारी पाच नोव्हेंबरच्या पहाटे तीन वाजेपर्यंत हा पाणी पुरवठा पूर्णपणे खंडित राहील. या कालावधीत बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भे, सानपाडा, कोपर खैरणे, घनसोली आणि ऐरोली या भागांमध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तसेच सिडकोच्या हद्दीतील खारघर आणि कामोठे या नोडमधील पाणी पुरवठा सुद्धा पूर्णपणे बंद ठेवण्यात येईल. महानगरपालिकेने स्पष्ट म्हटलंय की मंगळवारी संध्याकाळचा पाणी पुरवठा उपलब्ध होणार नाही, तर बुधवारी सकाळी आणि संध्याकाळी कमी दाबाने पाणी मिळेल. त्यामुळे नागरिकांनी आवश्यकतेनुसार पाणी साठवून ठेवावे आणि या काळात पाण्याचा वापर अत्यंत जपून करावा असं आवाहन पालिकेकडून करण्यात आलंय.